हे हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या स्वाद घरचा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजची रेसिपी असेल भुर्जी. तर मी म्हणजे भरपूर अंड्याची भुर्जी ही सुटसुटीत कशी करायची हे या मी रेसिपी ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही अगोदरच्या देखील रेसिपींना खूप चांगला सपोर्ट करता, त्याबद्दल धन्यवाद. पुढील देखील असाच सपोर्ट करा ही माझी अपेक्षा आहे. तर चला मग आता आपण रेसिपीकडे वळूया, जास्त वेळ न घालवता. सर्वात प्रथम मी एक कढई म्हणजे फ्राय टोप मी गॅसवरती गरम करायला ठेवलेलं. टोप गरम झाल्याच्यानंतर आपल्याला तेल टाकून घ्यायला घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावरती कढीपत्ता आणि जिरा ॲड करून घ्यायचं आहे. तो मस्तपैकी तडतडल्यानंतर आता मी जास्त अंड्याची भुर्जी करणार होती. माझ्या ऑर्डरप्रमाणे मला टिफिनची ऑर्डर आलेली, त्याप्रमाणे मला पाच ते सात जणांच्या टिफिन ऑर्डरनुसार मला जास्त अंड्यांची भुर्जी करावी लागणार होती. त्यामुळे मी कांदे हे जास्त प्रमाणात चिरून घेतलेले. पाच ते सहा अंड्याची भुर्जी जरी करायची असेल तरी तुम्हाला कांदे तीन ते चार चिरूनच घ्यायचे. तर मी असे जास्त प्रमाणात कांदे चिरून घेतलेले. कांदे पहिला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आणि मग मी लांब लांब मिरच्या कटिंग करून घेतलेल्या, ते मग आपल्याला त्या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. कांदा हा आपल्याला एकदम मस्तपैकी गोल्डन कलर येईपर्यंत तो फ्राय करून घ्यायचा आहे. तर तो पटापट होण्यासाठी मला म्हणजे खूप अर्जंट होती ऑर्डर, त्यामुळे पटापट कांदा लालसर गोल्डन रंग येण्यासाठी त्यामध्ये मीठ नेहमी ॲड केल्याच्यानंतर कांदा हा मऊसर होऊन जातो, म्हणून मी कांद्यामध्ये मीठ मीठ ॲड करून घेतलेलं आणि मीठ देखील सगळं कांद्याला व्यवस्थितपणे मी मिठाने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं. आणि त्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला त्याच्यावरती जर पटपट व्हायचं असेल तर झाकण देखील ठेवू शकता. दोन चार मिनटामध्ये कांदा हा लालसर होऊन जातो. तर तुम्ही देखील ही एकदा माझी आयडिया ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. नंतरला कांदा हा चांगला मऊसर असा झालेला, तर त्यामध्ये मी टॅमॅटो ॲड करून घेतलेली. टॅमॅटो देखील मी जास्त प्रमाणात घेतलेली. तर टॅमॅटो पण आपल्याला तेलामध्ये नरम करून घ्यायचे. अख्खे अख्खे टॅमॅटो चांगले लागत नाही खाण्यासाठी, तर ते देखील मस्त छानपैकी नरम करून घ्यायचे. तर ह्यासाठी देखील तुम्ही याच्यावरती झाकण ठेवून नरम करू शकता.
नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला ही आयडिया कशी वाटली मला कमेंट्समध्ये न चुकता सांगा. तर तोपर्यंत मी मऊसूत होईपर्यंत मी एका टोपामध्ये अंडी फोडून घेत होती. जोपर्यंत तिथं कांदा आणि टॅमॅटो हा तेलामध्ये व्यवस्थित नरम होईल तोपर्यंत मी अंडी फोडून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता ऑर्डरप्रमाणे मी जास्त अंडी होती आणि घरामध्ये देखील ती भाजी थोडी घरच्यांसाठी दोन चार जणांसाठी भाजी मला ती ॲड करायची होती. तर बघितलं असाल की आता आपला कांदा आणि टॅमॅटो असा नरम झालेला आहे. व्यवस्थित टॅमॅटो आपल्याला अशी व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. एकदम सोपे घरगुती मसाले आहेत. तर सर्वात प्रथम मी तुम्ही बघितलंच असाल की हळद ॲड केली आहे. हळदच्या नंतर थोडासा आपल्याला तिखट लाल मसाला देखील टाकायचा आहे. मिरच्या जास्त म्हणजे तिखट असतात पण तेवढ्या अंड्यांना तिखटपणा येणार नाही म्हणून मी थोडासा लाल तिखट मसाला टाकलेला आणि एक पॅकेट होता तो चिकन मसाल्याचा तो मी ॲड करून घेतलेला. तर सर्व मसाले फक्त चिकन मसाला, गरम मसाला असेल तर गरम मसाला टाकू शकता. माझ्याकडे चिकन मसाल्याचा पॅकेट होतं म्हणून मी चिकन मसाला ॲड करून घेतला. चिकन मसाला, हळद आणि लाल तिखट मसाला फक्त तीन मसाले आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. आणि हे मसाले चांगले क कांदा आणि टॅमॅटोमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मस्त तर तुम्ही बघितलंच असाल की मसाले चांगले मिक्स झालेले आहे. आणि नंतर जे आपण फोडून घेतलेली अंडी आहे ती आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि ती अंडी तशीच टाकून आपल्याला दोन मिनटं झाकण ठेवायचं, जेणेकरून थोडं थोडं पाणी पटापट आटेल. आणि त्यानंतरला आपल्याला थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं त्यामध्ये व्यवस्थित. पुन्हा एकदा मी झाकण ठेवून घेतलेले आहे. आता पाहू शकता म्हणजे जास्त वेळ लागत नाही, कारण की जास्त अंडी असल्यामुळे त्या जे अंड्याचं पाणी असतं त्याला आटायला खूप वेळ लागतो. म्हणून मी झाकण ठेवून अशी दोन दोन मिनटं मी ते पाणी पूर्णपणे आटवून घेते. नंतर मी चमच्याने व्यवस्थित त्याला ढवळून ते भुर्जी तयार करते. तर तुम्ही देखील अशीच भुर्जी करा, जास्त गॅस वाया जाणार नाही आणि झटपट अशी तुमची देखील भुर्जी बनेल. आता व्यवस्थित त्यातलं पाणी आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर दोन मिनटासाठी आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी झाकण ठेवलेला आणि त्यानंतरला दोन मिनटानंतर बघा तर तुम्ही मस्तपैकी अशी भुर्जी आपली सुकी सुटसुटीत झालेली आहे. मस्त त्याला तेलाची तरी देखील वर आलेली आहे. तर अशीच तुम्ही भुर्जी करा, मस्त खा आणि ह्याची बचत देखील करा आणि अशी झटपट बनवायला नक्की ट्राय करा. वरून मी कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे आणि आपली भुर्जी मस्त पाच ते दहा मिनिटांमध्ये मी एवढ्या ऑर्डरची भुर्जी तयार करून घेतलेली आहे.